नमस्कार, msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. इंडियन एनर्जी एक्सचेंज म्हणजेच I E X, Central Electricity Regulatory Commission म्हणजेच सी ई आर सीकडून मार्केट कपलिंग संदर्भात घेतलेल्या निर्णयानंतर I E एक्सच्या शेअरमध्ये गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये मोठी घसरण झाली आहे. गुरुवारी I E एक्सचा शेअर सत्तावीस पॉईंट नऊ टक्क्यांच्या घसरणीसह एकशे पस्तीस पॉईंट एकोणपन्नासवर बंद झाला. दिवसात तो एकशे एकतीस पॉईंट पन्नासपर्यंत खाली आला होता, जे बुधवारच्या क्लोजिंग प्राईसच्या तुलनेत जवळपास तीस टक्क्यांची घसरण होते. ह्यामुळे गुंतवणूकदारांना एका दिवसात प्रचंड नुकसान सहन करावे लागले. आणखी एक चिंतेची बाब म्हणजे कंपनीचे निकाल गुरुवारी जाहीर होणार होते. आता सी ई आर सीने नेमका काय निर्णय घेतलाय ते पाहूयात. I E x सारख्या एक्सचेंज कंपन्या त्यांच्या प्लॅटफॉर्मवर मागणी पुरवठ्याच्या आधारे प्राइस डिस्कवरी करत असतात, पण आता सी ई आर सीच्या आदेशानुसार त्या कंपन्यांचा हा अधिकार काढून घेतला जाणार आहे. म्हणजेच I E एक्सचा सर्वात मोठा यू एस पी म्हणजेच युनिक सेलिंग पॉईंट धोक्यात आलेला आहे. हा निर्णय टप्प्याटप्प्याने लागू केला जाणार आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसपासून डी ए एम म्हणजेच डे अहेड मार्केटमध्ये मार्केट कपलिंग सुरू होईल. आता मार्केट कपलिंग म्हणजे काय, तर एक मार्केट कपलिंग ऑपरेटर म्हणजेच एम सी ओ सर्व एक्सचेंजमधून खरेदी विक्रीचे ऑर्डर गोळा करतो आणि हे ऑर्डर एकत्र करून समान किमतीवर क्लिअरिंग केली जाते. ऑर्डर मग कुठल्याही एक्सचेंजवरून आला असला तरी. नंतर सर्व एक्सचेंजना पर्यायी स्वरूपात एम सी ओ बनवले जाणार आहे आणि ग्रीड इंडिया हे ऑडिट आणि बॅकअपची भूमिका पार पाडणार आहे. बुधवारी I E एक्सचा शेअर एकशे सत्याऐंशी पॉईंट एकोणनव्वदला बंद झाला होता, जेव्हा I E एक्सचं मार्केट कॅप सोळा हजार सातशे चोपन्न कोटी होतं आणि गुरुवारी ते घसरून बारा हजार एक्क्याऐंशी कोटीवर आलं. दिवसभरात ते अकरा हजार सातशे पंचवीस कोटीपर्यंत खाली गेलं होतं. म्हणजेच एका फक्त एका दिवसामध्ये पाच हजार एकोणतीस कोटींचा कंपनीला फटका बसलाय. किरकोळ गुंतवणूकदारांचं काय झालंय, तर सध्या तेरा पॉईंट पंच्याऐंशी लाख किरकोळ गुंतवणूकदार आहेत. त्यांच्याकडे एकूण पंचवीस पॉईंट शून्य चार कोटी शेअर्स म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट शून्य नऊ टक्के हिस्सा आहे. या घसरणीमुळे एक हजार तीनशे बारा कोटीहून अधिक नुकसान गुंतवणूकदारांचं झालं आहे. एल I सीकडे कंपनीतील चार टक्के हिस्सा आहे, तर म्युच्युअल फंडाकडे सत्तावीस पॉईंट त्र्याऐंशी टक्के हिस्सा आहे. ह्यांनाही या निर्णयाचा फटका बसला आहे.
I E X ही एक मोठी व लोकप्रिय वीज एक्सचेंज कंपनी आहे, जिने स्वतःच्या प्लॅटफॉर्मवर दर ठरवण्याचा म्हणजे प्राइस डिस्कवरीचा हक्क आता गमावला आहे. ह्याचा अर्थ तिचं मुख्य कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज आता कमी होणार आहे. म्हणून गुंतवणूकदारांना भीती वाटते की कंपनीचा फायदा व विकास ह्यावर परिणाम होईल आणि त्यामुळेच गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये हा शेअर पडला आहे. फोएनिक्स मिल्स आणि तानला प्लॅटफॉर्मने आपले निकाल जाहीर केलेत. एका कंपनीचा नफा वाढलाय तर दुसऱ्या कंपनीचा नफा घटलाय. गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर दोन्ही कंपन्यांनी आपले निकाल जाहीर केलेत. फोएनिक्स मिल्स कंपनीचा नफा गेल्या वर्षाच्या तुलनेत तीन टक्क्यांनी वाढलाय तर तानला प्लॅटफॉर्मचा नफा घसरलाय. फोएनिक्स मिल्सचा नफा तीन पॉईंट चार टक्क्यांनी वाढून दोनशे चाळीस पॉईंट सहा कोटी झालाय, जो मागील वर्षी दोनशे बत्तीस पॉईंट पाच कोटी होता. तर कंपनीचं एकूण उत्पन्न चार पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून नऊशे चौऱ्याऐंशी पॉईंट पाच कोटी झाले, जे मागील वर्षी नऊशे बेचाळीस पॉईंट चार कोटी होते. कंपनीचा एबिटा चार पॉईंट सात टक्क्यांनी वाढून पाचशे पंच्याण्णव पॉईंट तीन कोटी झालाय. एबिटा मार्जिन देखील साठ पॉईंट चार टक्के म्हणजे मागील वर्षी साठ पॉईंट तीन टक्के होता. तानला प्लॅटफॉर्मचे रिझल्ट पाहता तानला प्लॅटफॉर्मचा नफा सोळा टक्क्यांनी घसरलाय. कंपनीचा नफा एकशे चाळीस कोटींवरून एकशे अठरा पॉईंट चार कोटींवर आलाय. त्याचबरोबर कंपनीचे उत्पन्न तीन पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून एक हजार चाळीस पॉईंट सहा कोटी झाले, जे मागील वर्षी एक हजार दोन पॉईंट दोन कोटी इतकं होतं. तर एबिटामध्ये घट झाली आहे. एबिटा तेरा टक्क्यांनी घटून एकशे त्रेसष्ट पॉईंट आठ कोटींवर आलाय. तर एबिटा मार्जिन देखील कमी झालाय. एबिटा मार्जिन पंधरा पॉईंट सात टक्के झालाय. मागील वर्षी एबिटा मार्जिन अठरा पॉईंट आठ टक्के इतका होता. या निकालांचा परिणाम पुढील काही दिवसात संबंधित शेअरवर दिसून येण्याची शक्यता आहे. Trident लिमिटेड कंपनीने आपले निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यामध्ये जबरदस्त वाढ झाली आहे. Trident लिमिटेडने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर वित्तीय वर्ष दोन हजार सव्वीसच्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीने या तिमाहीमध्ये नफ्यात जोरदार वाढ नोंदवली असून उत्पन्नात किंचित घट झाली आहे. जूनमध्ये संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा वार्षिक आधारावर एकोणनव्वद पॉईंट सात टक्क्यांनी वाढून त्र्याहत्तर पॉईंट आठ कोटींवरून एकशे चाळीस कोटींवर पोहोचलाय. मात्र कंपनीचे उत्पन्न दोन पॉईंट एक टक्क्यांनी घटून एक हजार सातशे बेचाळीस पॉईंट सात कोटींवरून एक हजार सातशे सहा पॉईंट आठ कोटींवर आले आहे. कंपनीचा एबिटा एकोणतीस पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून दोनशे पंचवीस कोटींवरून दोनशे एक्क्याण्णव कोटींवर पोहोचलाय. तर ह्या काळामध्ये एबिटा मार्जिन देखील बारा पॉईंट नऊ टक्क्यांवरून सतरा टक्क्यांवर पोहोचले.
Trident कंपनीच्या बोर्डाने पाचशे कोटीच्या निधी उभारणीस मान्यता दिली आहे. ही रक्कम एन सी डीज म्हणजेच नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्सच्या माध्यमातून उभारली जाणार आहे. एन सी डीज सार्वजनिक किंवा खाजगी इश्यू स्वरूपात एक किंवा अधिक ट्रॅन्चेसमध्ये जारी केल्या जातील. मात्र याआधी शेअरधारकांची मंजुरी आवश्यक आहे. गुरुवारी Tridentचा शेअर एक पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांच्या वाढीसह एकतीस पॉईंट एकोणपन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. मात्र गेल्या एका वर्षामध्ये या शेअरमध्ये पंधरा पॉईंट एक्क्याण्णव टक्क्यांची घट झाली आहे. अदानी एंटरप्राइजेसने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर मोठी बातमी दिली आहे. अदानी एंटरप्राइजेसने मोठ्या कराराची घोषणा केली आहे. अदानी एंटरप्राइजेस लिमिटेड ए ई एलने मेट ट्यूब मॉरिशस प्रायव्हेट लिमिटेडसोबत शेअर खरेदी आणि भागधारक करारावर स्वाक्षरी केली आहे. हा करार गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर जाहीर करण्यात आला आहे. कंपनीने सांगितले की देशांतर्गत कॉपर ट्यूब उत्पादन वाढवणे आणि आयातीवरील अवलंबन कमी करणे हा या कराराचा मुख्य उद्देश आहे. कराराचा तपशील पाहता अदानी एंटरप्राइजेस आपली पूर्ण मालकीची subsidiary Kutch copper tube limited म्हणजेच के सी टी एलमधील पन्नास टक्के हिस्सेदारी मेट ट्यूब कॉपर इंडियाला विकणार आहे. त्याचवेळी अदानी एंटरप्राइजेस देखील मेट ट्यूब कॉपर इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये पन्नास टक्के हिस्सेदारी विकत घेणार आहे. मेट ट्यूब कॉपर इंडिया ही मेट ट्यूबची पूर्ण मालकीची उपकंपनी आहे आणि ती अहमदाबादजवळील प्रकल्प चालवते. ह्या कराराचे उद्दिष्ट काय आहेत तर एच ए व्ही सी म्हणजे heating, ventilation and air conditioning उद्योगासाठी नेक्स्ट जनरेशन समाधान तयार करणे. दुसरं उद्दिष्ट आहे भारताची आयातीवरील म्हणजे इम्पोर्टवरील अवलंबन कमी करणे. तर तिसरं उद्दिष्ट आहे कॉपर आधारित वापरासाठी एक मजबूत देशांतर्गत इकोसिस्टीम तयार करणे हे आहे. कंपनीचे जीत अडाणी यांनी वक्तव्य केले आहे की मेट ट्यूब सोबतची भागीदारी भारताला कॉपर ट्यूब उत्पादनात आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक रणनीतिक पाऊल आहे आणि अदानीच्या इन्फ्रास्ट्रक्चर क्षमतेला मेट ट्यूबच्या जागतिक कौशल्याची जोड मिळाल्याने क्षमता व सामर्थ्य दोन्ही वाढतील, हे कंपनीचे जीत अडाणी यांनी केलेलं वक्तव्य आहे. गुरुवारी शेअरचा परफॉर्मन्स पाहता गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट पंचवीस टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार सहाशे आठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गेल्या एका वर्षामध्ये शेअर बारा पॉईंट एकवीस टक्क्यांनी घसरलाय. तर शेअर मार्केटमधील अशाच ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार.